नमस्कार मैत्रिणींनो, मी आपली मैत्रीण स्वाती, मी Gruhini Swati आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये घेऊन आलेलो आहे एक साऊथ इंडियन पोटभर नाश्त्याचा प्रकार इडली सांबार व त्यासाठी लागणारी नारळाची चटणी, ती पण एकदम परफेक्ट प्रमाणात. इडली बनवण्यासाठी आपण ह्या ग्लासाने 4 ग्लास रेशनिंगचे तांदूळ एका भांड्यामध्ये 7-8 तास भिजत घातले व दुसऱ्या भांड्यामध्ये 1 ग्लास उडदाची डाळ भिजत घातली व त्याचे छान असे स्मूथ बॅटर तयार केले. तांदळाचे बॅटर आपण थोडेसे जाडसर करूया व डाळीचे अगदी बारीक व स्मूथ बॅटर तयार केले. तांदूळ भिजताना मी त्यामध्ये 1 चमचा मेथी दाणा टाकला होता, त्यामुळे आपल्या बॅटरला चांगले फर्मेंटेशन होईल. आपली इडली चांगली लुसलुशीत मऊ होण्यासाठी 4 एक प्रमाण बरोबर आहे, त्यासाठी 4 ग्लास तांदूळ व 1 डाळ उडदाची डाळ हेच प्रमाण एकदम परफेक्ट आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यास आपले मिश्रण 6 ते 7 तासात फर्मेंट होते, पण थंडीचे दिवस असल्यास त्याला उबदार जागी झाकून रात्रभर हे बॅटर ठेवावे, म्हणजे ते चांगले फर्मेंट होते. मी हे रात्री उशिरा बॅटर बनवल्यामुळं मी हे रात्रभर ठेवलेलं आहे. सांबार बनवण्यासाठी मी 1 वाटी तुरीची डाळ, 1 चमचा हळद घालून शिजत ठेवले आहे व त्यावर थोड्या शेवग्याच्या शेंगा, मीठ व पाणी घालून कुकरला 4 शिट्ट्या करून घेणार आहे. जोपर्यंत आपले कुकर होत आहे तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. चटणीसाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, 1-1.5 आल्याचा तुकडे, 1 गाठा लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे, धने पावडर, मीठ चवीपुरतं व डाळे 1-2 चमचे, 1-2 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार थोडेसे काळे मीठ, एक वाटी खोबऱ्याचे तुकडे व थोडे पाणी व एक वाटी दही. हे सर्व टाकून आपण आता चटणीला मिक्सरवर छान फिरून घेतलेलं आहे. आपली स्मूथ चटणी छान तयार झालेली आहे. आता आपण ह्या चटणीला थोडासा तेल तडका देऊया. त्यासाठी आपण एका कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल छान गरम झालं त्यामध्ये मोहरी थोडी तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरे, व थोडासा हिंग घालणे, अर्धा चमचा उडदाची डाळ व 10-12 कढीपत्त्याचे पाने हे छान तडतडून घ्यायचे. कढीपत्त्याचे पाने छान क्रिस्पी झाले पाहिजे व त्यामध्ये 4 सुक्या मिरच्या घालणे. आपला चटणीसाठीचा तडका तयार आहे. आता ही छान फोडणी आपल्या चटणीवर घालायची. आपली इडलीसाठीची छान झणझणीत अशी चटणी तयार झालेली आहे. आता आपण सांबाराची तयारी करून घेऊया. सांबारासाठी मी 1 वाटी तुरीची डाळ कुकरला 4 शिट्ट्या करून घेतलेली आहे. आता आपण ती डाळ चांगली घोटून घेऊया. कुकर छान थंड झालेला आहे. डाळ पण मस्त शिजलेली आहे.
सांबारासाठी गुळाचे पाणी, चिंचेचे पाणी, खोबऱ्याची पेस्ट, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, कढीपत्ता, लाल भोपळा, टोमॅटो 2 ते 3 बारीक चिरलेले, कोथिंबीर आणि उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा. खडा मसाल्यामध्ये दालचिनी 2 तुकडे आणि लवंगा 2 ते 3 आणि 1 चमचा, 1 छोटा टीस्पून मेथीदाणा, जिरे, मोहरी आणि बडीशेप. चला तर आपण आता सांबाराला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एका स्टीलच्या भांड्यात 2 ते 3 चमचे फोडणीसाठी तेल, सांबाराला तेल थोडं जास्त लागतं. दालचिनीचे 2 तुकडे, तेल छान गरम झालं की त्यात 2 लवंगा, जिरे, मोहरी, बडीशेप, आलं लसूण हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता सर्व घालून केलेली पेस्ट हे छान परतून घ्यायची. नंतर त्यामध्ये थोडा कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता चांगला क्रिस्पी झाला आपण केलेली खोबऱ्याची पेस्ट घालायची व ती छान परतून घ्यायची लालसर होईपर्यंत. त्यामध्ये चिमूटभर हिंग, मी सुरुवातीला मेथी दाणा पण त्यामध्ये फोडणीमध्ये टाकला होता. चवीनुसार लाल तिखट 1 टेबल स्पून किंवा 2 टीस्पून, घरी बनवलेला गोडा मसाला 2 टीस्पून. मसाला चांगला परतून घ्यायचा व त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे.
व भोपळ्याच्या फोडी पण घालायच्या, थोडीशी कोथिंबीर आणि हे चांगले शिजेपर्यंत परतून घ्यायचे. चांगलं तेल सुटेपर्यंत परतवायचे. नंतर त्यामध्ये चिंचेचा कोळ, चिंचेचा कोळ घातल्यामुळे तो बुडी लागत नाही व छान शिजतं. व गुळाचं पाणी पण घालायचं. आपला मसाला छान परतून आला त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा व आपण घोटून घेतलेली डाळ घालायची. सांबार हे आपल्याला आवडीप्रमाणे करायचं. पातळ आवडत असेल तर पातळ, नाहीतर थोडंसं दाटसर. इडलीसोबत खाण्यासाठी सांबार हे पातळच छान लागतं. चवीनुसार मीठ, थोडंसं काळं मीठ. काळ्या मिठामुळे आपल्या पदार्थाला चांगली चटपटीत चव येते व ते पोटाला पण बाधत नाही. म्हणून मी बऱ्याचशा पदार्थात हिंग, ओवा, काळे मीठ असं वापरत असते. थोडीशी कोथिंबीर. आपल्या सांबाराला मस्त तरी आलेली आहे. थोडासा मसाला मी वरतून टाकलेला आहे. आपलं सांबार छान उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 टेबलस्पून सांबार मसाला घालत आहे. आपलं सांबार छान मिळून आलेलं आहे, घट्टसर छान झालेलं आहे. ही आपली चटणीतला तडका राहिलेला होता तो पण मी थोडासा त्यात टाकलेला आहे. आता आपण इडलीसाठी पाणी उकळण्यास ठेवलं आहे. आपलं इडलीचं बॅटर छान फर्मेंट झालेलं आहे, छान फुलून आलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकायचं. इडलीचं बॅटर छान फर्मेंट झालं की त्यामध्ये सोडा वगैरे काही घालण्याची गरज नाही. आता आपल्या इडली पात्राला तेल लावून घेऊया व त्यामध्ये इडली बॅटर घालून आपण वाफवण्यास ठेवूया.
आपल्या सांबाराला पण छान उकळी आलेली आहे. आता आपलं सांबार तयार आहे. इडलीसाठी पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये इडली पात्र लावून 15 मिनिटं छान वाफवून घेऊया. आपल्या ह्या रेसिपीमध्ये 3 रेसिपी असल्यामुळे आपला व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, तरी स्किप न करता पूर्ण पाहावा. आपल्या इडल्या मस्त लुसलुशीत तयार झालेल्या आहेत. आता आपण आपली डिश सर्व करून घेऊया. आपल्या इडल्या किती मस्त लुसलुशीत मऊ झालेल्या आहेत आणि मी दाबली तरी ते परत जशाला तशा होत आहेत, अगदी लुसलुशीत झालेले आहेत. आता आपले डिश आपण सर्व करून घेऊया. ते मी हा बोटाने दाबत आहे तरी पण ती पुन्हा जशाला तशी होत आहे, म्हणजे आपली इडली एकदम परफेक्ट झालेली आहे. चला तर इडली सांबार व चटणी खाण्यासाठी ही इडली चविष्ट लागावी म्हणून यावर मी 1 चमचा तूप टाकणार आहे, त्यामुळे आपली इडली अजून छान चविष्ट लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.